Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
अक्कलकोट रोड ब्रिजवरील अपघाताला 36 तास उलटत नाही तोच त्याच ठिकाणी बुधवारी रात्री पुन्हा एकदा मोठा अपघात होऊन एका मोटरसायकल स्वाराचा मृत्यू झाला आहे. मंगळवारी सकाळी अक्कलकोट रोडवरील ब्रिजवर बलकरच्या धडकेत एका 57 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला होता. तर बुधवारी रात्री कुंभारीहून विडी घरकुल येथील प्रियदर्शनी नगरात राहणाऱ्या श्रीनिवास बासबत्तीन वय 60 राहणार या मोटरसायकल स्वाराचा कारच्या धडकेत मृत्यू झाला. कुंभारीहून सोलापूरकडे येणाऱ्या MH 13 BY 0648 या टू व्हीलर गाडीला MH 14 DN 6248 या चारचाकी गाडीने जोराची धडक दिल्याने टू व्हीलरवरील श्रीनिवास बासबत्तीन हे गंभीर जखमी झाले. त्यांना सोलापूरच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु त्यात त्यांचा दुर्दैवी अंत झाला. अपघात घडल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून परिस्थितीवर नियंत्रण ठेवले आहे. कालच या अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला होता. यावेळी तेथील नागरिकांनी या मार्गावरील वाहतुकीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण केले होते. आता या भागातील नागरिकांनी पुन्हा एकदा संताप व्यक्त करत या भागातील नागरिकांच्या जीवाला धोका असल्याचे सांगितले.